नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे दिसेनासे. अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये. अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये. नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारे मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. सगळी दारे मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूकच दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते, हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. मित्र सखा जिवलग यार, मित्र सखा जिवलग यार, स्वतःतच शोधून पहा, स्वतःतच शोधून पहा.